नमस्कार मंडळी, काय चाललंय तुमचं? स्वागत आहे आपल्या गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपलं चाललेलं इकडं रानातलं काम. आता बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ बनवते. बरेच दिवस झाला असेल तुम्ही आपला व्हिडिओ बनवल्या बघितलेला, मला टाईमच नाही भेटला. खूप दिवस झाला यूट्यूबचा व्हिडिओच नाही बनवला. तर आता काय झालं माहिती आहे का, आम्ही 2 दिवस झालं मका खोडत होतो आणि खोडताना मग काल निम्मी झाली ना आज निम्मी खोडायची झाली आणि आता चालली भरायची. तर मग आता एक टायली भरून दिली आणि दुसरी मग येस तोपर्यंत 15 मिनटं टाईम भेटलाय. तर म्हणलं आता त्यातनं आपण व्हिडिओ बनवून टाकू, म्हणजे संध्याकाळी घरी गेल्यानंतर अपलोड करायला येईल. तर म्हणलं काय चाललंय काय नाही आपल्या तुमच्या शेतकरी ताईचं तुम्हाला दाखवावं, त्याच्यासाठी बनवते आहे का नाही. असं द्या कळावं आमचं काय चाललंय तुमचं काय चाललंय, नाहीच बोललं तर कुठनं कळायचं आहे का नाही. तर तुमचं पण काय चाललंय कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडं पाऊस पाणी कसं आहे, कांद्याच्या वगैरे लागणी झाल्या का? आता आपलं रोप आलं एवढं एवढं, मी तुम्हाला उद्या वगैरे दाखवून आल्यानंतर रानात एवढं एवढं रोप आलं आहे. आणि मग हे सगळं जेव्हा आपलं रान मोकळं होईल तोपर्यंत रोप पण येतं या. मग कांद्याची लागण करायची आपल्याला अजून बराच टाईम आहे आपल्या कांद्याच्या लागणीला. तुमच्या आता काय काय जणांच्या चालल्या असतील, काय काय जणांच्या झाल्या असतील. आता आमचं हे कसं झालं आहे, पावसामुळं लवकर ह्या रानांना वापसा आला नाही आणि त्याच्यामुळं मग सगळी कामं लांबणीवर पडली. आणि मध्ये मध्ये मग घरीच होतो, बराच दिवस झालं घरीच होते, जास्त रानात नव्हते येत, पण घरची कामं होती भरपूर आणि मोबाईलचं प्लस काम असते, त्याच्यामुळं मग राहिलं व्हिडिओ वगैरे बनवायचं. तर आता ही लांबणीवर पडलेली कामं आता चालू झालेत, तरी पण अजून पलीकडल्या रानांना काय वापसा नाही. आता मी तिकडे गेली नाही तुम्हाला दाखवायला, तर मध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं कसं नुकसान झालं आपल्या मकाचं, ती मका पडलेली. तर ती मका अजून काय नाही आली काढायला, कारण त्याच्यात अजून चिखलच आहे, पाणीच आहे, म्हणजे खाली वरती आलं असेल. आणि ही जी रान आहे ना ह्याच्यात पण खाली थोडंसं चिखलच आहे, पण घेतलंय काढून. आता ते काय लगेच हे नाही, त्यात काय व्हायचं नाही, पण घेतलं सगळं काढून. आता हाय तोपर्यंत पावसाची काय गॅरंटी नाही, कधी पण येऊ शकतो या. तसं राहिलं नाही पावसाळा हिवाळा आणि उन्हाळा काय राहिलाच नाही, कधी बी काय बी होतं या. पावसाळा कधी बी आहे, उन्हाळा कधी बी आहे, हिवाळा बी कधी पण आहे. त्याचा एक पहिलंच ते होतं बरोबर, पावसाच्या टायमिंग येत होता, ऊन उन्हाच्याच टायमिंग पडत होतं, पण आता सगळा गिचमिटकाला झाला आहे त्याचा, त्याच्यामुळे सगळं एकत्र झालं आहे. तर चालले बघा असं आमचं काम. आता येईल टायली खाली करून घरी, घरामागं तुम्हाला दाखवलं होतं त्या दिवशी मका टाकायला आम्ही जागा केली, तर तिथं घरामागं चालली मका टाकायची. आता इथनं नेऊन तिथं खाली करायची आणि मग हळूहळू घरी आपली सोलून टाकायची. आता मशीन घरची त्याच्यामुळे घरी सोलतो, नाहीतर मग तशी मोठी मशीन पण आहे, त्यांनी पण भरडायला काय माहित आता कशी करतात घरची, करतात तशी करतात, करू लागायचं. आणि इकडं मग आपल्या तिकडं नाही जात, आता उद्या दाखवते तुम्हाला. तिकडले आले असून काढा, काय जास्त भरली नाही, काय नाही काय नाही काय नाही, ते पडले असल्यामुळं काय काय तर जळूनच गेली. जे कडकडने उभी राहिली होती त्यात काहीतरी एक चार पाच काय असतील भरले असते ती, ती राहिलेली मग गेलीच आहे. आणि आता एवढं टार्गेट पूर्ण करायचं, आज एवढी मका घरी न्यायची आहे. आणि उद्या काय माहीत काय करायचं, उद्या नसेल काय काम, उद्या असेल सुट्टी आहे का नाही? तर उद्या सुट्टी असेल तर उद्या मग तुम्हाला आपल्या इकडलं कांद्याचं रोप रानात आल्यावर दाखवून. आणि तिकडं मका काढायला आता तिकडं पण नाही लगेच वापसा. ह्या पावसाने केलं अवघड. मी तुम्हाला काल पण व्हिडिओत म्हणलं कधी पण येतोय पाऊस, तर बऱ्याच जणांच्या कमेंट भारी आल्या. असू द्या, कधी कधी होतं असं, लय वैताग येतो मग काम करता करता पाऊस आला. एक तर इतक्या दिवस रानात आलो नव्हतं, इतके दिवस कामच नव्हते, आणि आता कुठं 2 दिवस आले की लगेच पावसाने सुरुवात केल्या, मग वैताग येतो, त्याच्यामुळे बोलली होती. पण असू द्या, तुम्हाला पटलं. तर आजचा व्हिडिओ पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडं बघा आमच्या इकडं ही बाया पण आहे त्या कामाला. तर चाललं होतं, अजून व्हिडिओ नाही बनवला मी ह्यांच्याबरोबर, एक गाण्याचा बी व्हिडिओ बनवते हे का नाही, असू दे, आपली आठवण राहते कोण कोण आलतं हे का नाही. तर ह्यांच्याबरोबर पण व्हिडिओ बनवते. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय सर्वांना. नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.